Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
लग्नातील सत्कार आणि वरातीसाठी होणाऱ्या खर्चाला फाटा देत तेलकुडगाव येथील काळे परिवारानं गोशाळा आणि मंदिरासाठी देणगी देऊन समाजापुढे नवा आदर्श ठेवला आहे. या विवाह सोहळ्यासाठी 3 तालुक्यांच्या मातब्बर नेत्यांसह 4 साखर कारखान्यांचे पदाधिकारी तसंच वारकरी संप्रदायातील महाराजांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला मंगलमय विवाह सोहळा. नेवासा तालुक्यातील तेलकुडगाव येथील स्वर्गीय पहिलवान रामभाऊ पाटील काळे यांचे नातू तसंच चंद्रकांत रामभाऊ काळे यांचे चिरंजीव महेश तसंच शेवगाव तालुक्यातील गरडवाडी येथील विकास गरड यांची कन्या कल्याणी यांचा शुभ विवाह सामनागाव येथे संपन्न झाला. या विवाह सोहळ्यासाठी तारकेश्वर गडाचे प्रमुख हरिभक्त परायण गुरुवर्य महंत आदिनाथ महाराज शास्त्री तसंच वैष्णव आश्रम बऱ्हाणपूर येथील रामचरित्र मानस कथाभूषण हरिभक्त परायण महंत सोमेश्वर महाराज गवळी, शेवगाव पाथर्डी तालुक्याचे आमदार मोनिकाताई राजळे, नेवासा पंचायत समितीच्या माजी सभापती सुनीताताई गडाख, माजी आमदार चंद्रशेखर घुले, प्रताप काका ढाकणे, माजी आमदार पांडुरंग अभंग, त्रिमूर्ती शिक्षण संस्थेचे प्रमुख साहेबराव घाडगे, त्याबरोबरच मुळा, ज्ञानेश्वर, केदारेश्वर आणि वृद्धेश्वर साखर कारखान्याचे पदाधिकारी आणि हजारो सगळ्या सोयऱ्यांच्या आणि मित्रपरिवारांच्या उपस्थितीत हा मंगलमय विवाह सोहळा पार पडला. यावेळी विवाह सोहळ्यात होणाऱ्या सत्काराला त्याबरोबरच वरातीसाठी होणाऱ्या खर्चाला फाटा देत काळे परिवारानं 51 गोशाळांना तसंच 11 मंदिरांना भरीव देणगी देत समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. NTV news Marathi, Ahmednagar.